सगळ्यांना नमस्कार. स्वागत आहे माझ्या चॅनलवर Life in a Frame by Namrata. मी namrata. आम्ही आज निघालो लेन्सकार्टमध्ये. खूप दिवस झाले मला जवळचं आणि लांबचं दिसायला थोडासा प्रॉब्लेम यायला लागला, म्हणून आम्ही दोघेही निघालो लेन्सकार्टमध्ये. तर हा आमचा पहिलाच एक्सपिरियन्स असेल, कारण याच्या आधी आम्हाला ग्लासेस लागले नव्हते. तर दोघांचंही चेक करायचं, त्यामुळं आम्ही विचार केला की चला लेन्सकार्टमध्ये बघूया. तर पहिल्यांदा गेल्यानंतर त्यांनी आम्हाला असं बाहेरच नॉर्मली चेक केलं. इथं मला ॲडजस्ट होत नव्हतं हाईट, त्यामुळे मी सांगितलं की मी खूप खाली वाकते, तर त्यांनी त्याच प्रकारे केलं आणि त्याच पद्धतीने चेक केलं. त्यांनी त्यांच्यानंतर रूममध्ये नेऊन ते त्यांच्या असिस्टंटशी बोलायला लावतं की तुमचं काही प्रॉब्लेम आहे का, किंवा तुम्हाला आधी काय मेडिकल प्रॉब्लेम आहे का, ते विचारलं थोडंसं. त्यानंतर कुठलं तुम्हाला दिसायला प्रॉब्लेम आहे, लांबचं जवळचं, हे पण आम्हाला विचारलं. त्यानंतर हे त्यांनी lens म्हणजे chashma लावला आणि त्याच्यामध्ये एवढ्या काचा टाकलेल्या होत्या की खूप हेवी झालं, त्यामुळे मला ते हाताने पकडूनच करावं लागत होतं, कारण ते पडत होतं खाली. आणि मला लांबचा आणि जवळचा दोन्ही लागलेले आहेत, त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्हाला जवळचं आणि लांबचं प्रोग्रेसिव्ह त्यांची lens कुठली आहे नवीन आली तर ती घ्यायला सांगितली. तर अशा प्रकारे हे 2-3 प्रकारचे lens लावून चेक करत होते. त्याच्यानंतर इथे माझं झाल्यानंतर मिस्टरांचंही चेक केलं. त्यांना जवळचा लागला होता, त्यांचा नॉर्मल होता, पण मला जास्त लागला होता. त्यामुळे मग आम्ही दोघांनीही लेन्सकार्टमधून घेतले lens. आणि ही सगळी प्रोसेस जशी माझी प्रोसेस झाली तशी सेम त्यांची प्रोसेस झाली. आणि त्याच्यानंतर लास्टला येतो प्रॉब्लेम काय सगळ्यात मोठा की तर फ्रेम चूज करणे खूप अवघड होतं.
फ्रेम चूज करणे.
कन्फ्यूजच झालो होतो आम्ही की काय चेहऱ्याला सूट होते काय होत नाही, कलर सगळंच प्रॉब्लेम होता. मी एक एक ट्राय करत होती. आम्ही दोघांनीही आपापल्या पसंतीची lens आणि फ्रेम चूज केली आणि शेवटी आमचं फायनल झालं काय घ्यायचं. मला हा फ्रेम खूप आवडला होता, पण माझं जे कॉम्बिनेशन होतं लाँग डिस्टन्स आणि जवळचं, तो याच्यात होत नव्हता. त्यामुळे मग मी जो आधी सिलेक्ट केला होता तोच घेतला. आणि हा थोडासा लेन्सकार्टचा व्ह्यू. आता सर्व्हिस तर चांगलीच भेटली आहे, बघून आता आपल्याला lens कशा प्रकारे भेटत आहेत. पण बऱ्यापैकी असिस्ट चांगलं केलं होतं लेन्सकार्टमध्ये. आम्ही मेंबरशिपसुद्धा घेतली याची. बघू आता कसं होतं ते. Thank you so much for watching.